सोलापूरचे सुपुत्र तथा सध्या पुण्यातील ए आर सी मीडिया सोल्युशन्सचे आणि लव्ह सोलापूरचे फाउंडर शिवकुमार देडे यांचा इन सोलापूर न्यूज चॅनलतर्फे खास सत्कार करण्यात आला.
महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग दोन हजार पंचवीस या tennis ball full pitch cricket स्पर्धेच्या निमित्तानं शिवकुमार देडे हे गुरुवारी अकरा जुलै रोजी सोलापुरात आले होते. ते डिजिटल मार्केटिंग आणि मीडिया क्षेत्रात गेल्या आठ वर्षांपासून कार्यरत आहेत. सोलापूर, पुणे तसंच महाराष्ट्रातील इतर अनेक जिल्ह्यातील कामं ते करतात. या स्पर्धेची डिजिटल मार्केटिंग आणि मीडिया संदर्भातली जबाबदारी त्यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. स्पर्धेच्या निमित्तानं देडे यांनी इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. यावेळी चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते त्यांचा फेटा, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे यांच्या स्वागत आणि प्रास्ताविकानं झाली. यावेळी बोलताना शिवकुमार देडे म्हणाले की, सध्या आपण डिजिटल मार्केटिंग आणि मीडिया व्यवसायात कार्यरत आहोत. लव्ह सोलापूर नावाचं एक डिजिटल प्लॅटफॉर्म आम्ही चालवतो. त्यातून सोलापूरचा आवाज जगापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
अ, नमस्कार, मी शिवकुमार देडे. अ, मी मूळचा सोलापूरचा आहे, अ, परंतु कामानिमित्त पुण्यामध्ये राहतो. अ, पुण्यामध्ये राहत असताना दोन हजार सतरा अठरा साली सोलापूरबद्दलची माहिती असणारं पेज असावं असं खूप मनापासून वाटत होतं. कारण की पुण्या मुंबईमध्ये आम्ही बघत होतो, अ, खूप सारे असे अ, डिजिटल मीडियावरती पेजेस असायचे जे सोलापुराची माहिती, जी त्यांच्या त्यांच्या शहरांची माहिती त्या पेजवरून प्रसारित करायचे. मग मला त्या काळामध्ये असं वाटायचं की आपल्या शहराचं सुद्धा असं काहीतरी असावं. तेव्हा सोलापूर जिल्ह्याचं असं काही पेज नव्हतं. त्या काळामध्ये ही उणीव भरून काढण्यासाठी आम्ही एक लव्ह सोलापूर नावाचं प्लॅटफॉर्म तयार केलं, ज्याच्यामध्ये सोलापूरमधल्या चांगल्या गोष्टी, चांगले लोक, चांगले प्रसिद्ध स्थळं याची सगळ्यांची माहिती जगभरात पोचावी यासाठीचा कंटेंट आम्ही तयार करायला सुरुवात केली. त्याला सोलापूरकरांनी चांगला प्रतिसाद दिला. त्या त्या माध्यमाचे फेसबुक, यूट्यूब आणि इंस्टाग्राम अशा प्रकारचे आम्ही पेजेस ओपन केलेले आहेत. त्याच्यावरून ही सगळी माहिती आम्ही प्रसारित करतो. हे करत असताना गेल्या सात आठ वर्षापासून डिजिटल मार्केटिंग, पी आर आणि मीडिया या या विषयाचा अनुभव मिळालेला आहे आणि याच माध्यमातून आता बरेचसे कामंसुद्धा मिळत आहेत. आम्ही सजना या सिनेमाची मार्केटिंगची जबाबदारी पार पाडली होती. आत्ता आम्ही महा महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीगची सुद्धा आम्ही जबाबदारी घेतलेली आहे. त्याची मार्केटिंग आणि मीडिया संदर्भातली जी काही त्यांना मदत असेल ती आम्ही आमच्या कडून करतोय. येणाऱ्या काळात सोलापुरातील तरुणांना सोलापुरातच रोजगार मिळावा याच्यासाठी आमच्या पेजच्या माध्यमातून जे काही मदत करता येईल किंवा जे काही उपक्रम राबवता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील असणार आहोत. तर या कामाला इन सोलापूर न्यूज कावळे सर असतील किंवा समाधान सर असतील हे सहकार्य करतायत, पाठिंबा देत आहेत. आज त्यांनी मला त्यांच्या ऑफिसला आमंत्रित केलं, माझा सत्कार केला. तर या सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद.
तसंच त्यांनी महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग दोन हजार पंचवीस या स्पर्धेबाबत सविस्तर माहिती देताना सांगितलं की ही स्पर्धा म्हणजे सोलापूरच्या क्रिकेटप्रेमींसाठी एक पर्वणीच ठरणार आहे.
नमस्कार, मी शिवकुमार देडे, मूळचा सोलापूरचाच आहे. आज आम्ही इन सोलापूर चॅनलला भेट दिली. याचं निमित्त होतं महाराष्ट्र शुगर लीग लीग ज्याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील जे साखर कारखाने आहेत त्याचे कामगार वर्ग, संचालक आणि अधिकारी या सगळ्यांनी एकत्र यावं या या हेतूने ही लीग आजपासून त्याची घोषणा झालेली आहे. त्याची पहिली पत्रकार परिषद आज पार पडली आणि ही जी लीग आहे, क्रिकेटची लीग, ही येत्या दोन ऑगस्टपासून अकरा ऑगस्टपर्यंत सोलापूरमध्ये दयानंद कॉलेज या मैदानावर पार पडणार आहे आणि त्याचा उद्घाटन समारंभाचा जो कार्यक्रम आहे तो दोन तारखेला हरिबाई देवकरण प्रशालेमध्ये पार पडणार आहे. तर ही जी क्रिकेटची लीग आहे ही महाराष्ट्रात नव्हे तर देशात पहिल्यांदा अशा प्रकारची लीग होती आहे जी साखर कारखान्यामध्ये खेळवली जाणार आहे. तर याला सोलापुरातील सर्वांनी चांगला प्रतिसाद दिला आणि येणाऱ्या काळामध्ये ही लीग सोलाप ह्या लीगचं एकत्रीकरण जे होतं आहे, जे साखर कारखान्याचे जे सगळे लोक आहेत, संपादक आहेत, अधिकारी आहेत, जे एकत्र येत आहेत, याच्या माध्यमातून सोलापूरचा विकास व्हायला सुरुवात होईल अशी आशा या कार्यक्रमाच्या माध्यमातून तयार झालेली आहे. आज इन सोलापूर न्यूज चॅनलनी या कार्यक्रमाला उपस्थितीत राहून याच्या संदर्भातली बातमीसुद्धा प्रसिद्ध प्रसिद्ध केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि मला देखील त्यांनी ऑफिसला आमंत्रण देऊन माझा सत्कार केला, त्याच्याबद्दलसुद्धा मी इन सोलापूर न्यूजचे आभार मानतो. धन्यवाद.
या प्रसंगी लव्ह सोलापूरचे सोलापूर प्रतिनिधी अभिषेक भांगरे, खास रे टी व्हीचे सोशल मीडिया प्रमुख तेजस खैरे, इन सोलापूर न्यूजचे कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, वृत्त समन्वयक राजेश कुलकर्णी, उपसंपादक दीपक सोमा, राजेश कानडे, दिनेश शिंदे आणि महेश येमूल आदींची उपस्थिती होती. अशा पद्धतीनं सोलापुरातल्या माध्यम विश्वात एक प्रेरणादायी आणि सकारात्मक क्षण अनुभवायला मिळाला.